श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा भाग हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या भागामध्ये मी तुम्हाला स्वामी सेवेच्या वाटेवर चालताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी शिकायलाच मिळतात हे सर्व काही आज मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण सुरुवात करूया. स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ आपली भरपूर परीक्षा घेत असतात हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. काही नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना अजून माहीत नसेल, पण स्वामी सेवेत आपण जेव्हा रुजू होतो त्यावेळेस स्वामी आपली सर्वप्रथम परीक्षा घेत असतात. ते आपल्या संयमाची वाट बघत असतात. आपला संयम किती मोठा आहे, आपला मनाचा संयम किती मोठा आहे हे ते पाहत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व संकटांनाही तोंड द्यावे लागते. आपल्या मार्गामध्ये खूप काही संकटे, खूप काही अडचणी असतात. आपल्याला असं वाटतं की अडचणी संकटे ही माझ्या मार्गातच आहेत का, असे नाही. प्र स्वामी सेवेत आलेल्या प्रत्येक स्वामी सेवेकराला या अडचणींना सामोरे जावेच लागते. या अडचणी म्हणजे दुसरे तिसरे काहीच नसून आपल्या प्रारब्धाचे हे भोग आहेत. बराच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवा खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडून देतात. पण भक्त हो, असे करणे खूप मोठे चुकीचे आहे, फार चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की कितीही मोठं संकट असलं तरी त्या संकटाहूनही मोठे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणून कधीही न डगमगता आपण स्वामी सेवेत चालत राहायचे आहे. शेवटी आपले स्वामी महाराज नेहमी सांगतात, चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं, दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं, दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहावे, कारण स्वामींनी एकदा आपला हात जर दिला तर ते सोडत नाहीत, कधीच सोडत नाहीत. नेहमीच ते आपल्या पाठीशी अखंड उभे आहेत. भक्त हो, आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता ते कमीही करतात व नंतर आपल्या ओंजळीमध्ये इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केली नसते. भक्त हो, हेही इतकंच खरं आहे. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो.
जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामीवर आपले श्रद्धा, आपला विश्वास अतूट असावा लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जाता जाता इतकंच सांगेन, स्वामी सेवेत आपल्याला सुरुवातीला आपले कर्मरूपी भोगाचे भोग संपूर्णच आपल्याला स्वामींच्या जवळ जायचं आहे. स्वामी हे भक्त वात्सल्य आहेत, ते आपल्या भक्ताच्या हकेला धावून येणारच. फक्त एकदा का आपले कर्मरूपी भोग संपले मग तिथे फक्त स्वामी आणि आपणच असणार आहोत. हे त्रिवाद सत्य आहे. म्हणून जीवनातल्या प्रत्येक संकटाला न डगमगता आपल्याला पुढे जायचं आहे. संकट येतील त्यांना आपण सामोरे जायचं आहे, त्यांच्यावर मात करायचं आहे. त्यावेळेस अजिबात घाबरायचं नाही, कारण स्वामींचा हात आपल्यासोबत नेहमी असणार आहे. स्वामी नेहमीच सांगतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधीकधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. भक्त हो, आजचा हा भाग ऐकून तुमच्या मनाला आत्मिक शांतता मिळाली असेल, खरंच मिळाले असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.